शिरपूर तालुक्यातील आदिवासी भागात असलेल्या मतदारांशी बोलीभाषेत संपर्क व संवाद साधून पंचायत समिती सभापती सौ लता पावरा यांच्या नेतृत्वात महिला व पुरुष कार्यकर्त्यांनी प्रचारात विशेष आघाडी घेतली आहे. सौ लता पावरा या स्वतः दुर्बळ्या गाव व परिसरात भाजप व महायुती उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ फिरत आहेत. त्यांच्यासोबत महिला कार्यकर्त्यांचा सहभाग आहे. आदिवासी भाग असल्याने तेथील मतदारांना त्या घरी जाऊन भेट घेत आहेत. गेली दहा वर्ष मोदी सरकारने केलेल्या कार्याची माहिती बोलीभाषेत संवाद साधून देत आहेत. उज्ज्वला गॅस योजना, आदिवासी समाजाच्या महिला, बेरोजगार यांच्यासाठी असलेले विविध योजना, आरोग्य योजना यांची माहिती त्या देत असून खासदार निधीतून झालेली स्थानिक कामे हे मतदारांना सांगण्याचे काम प्रचारातून होत आहे. या प्रचारात सौ लता पावरा, त्यांचे पती व माजी सभापती वसंत पावरा, सरपंच, सर्व सदस्य, सामाजिक कार्यकर्ते यांचे सहकार्य लाभत आहे.
आज रोजी नंदुरबार लोकसभा निवडणुकीसंदर्भात जो काही प्रचार अ, ब- चालू आहे आमचा, तो माननीय डॉक्टर हिना गावित यांचा प्रचार चालू आहे. अ, माननीय माजी मंत्री अमरीशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय भूपेशभाई पटेल साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय आमदार साहेब आमचे काशीराम दादा पावरा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे अ, तुषार भाऊ रंदे त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे प्रचार रॅल्या आणि प्रचार जो चालू आहे तो डॉक्टर हिना गावितांसाठी आम्ही जो प्रचार करतोय तो विकासाचा प्रचार आहे.